महाविकास आघाडीचे अंधेरी पश्चिम डी एन नगर येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अमोल कीर्तीकर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन समारंभाला प्रामुख्य पाहुणे म्हणून माजी आमदार अशोक भाऊ जाधव, नगरसेवक मोहसिन हैदर यांची उपस्थिती होती. तसेच कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, साई ज्या विधानसभा ज्या आहेत त्याच्यातली आज अंधेरी पश्चिम विधानसभेचा मध्यवर्ती कार्यालय जे आहे त्याचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि या, या ऑफिसमधून अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम हे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होणार, आमच्या बैठका होतील आणि उर्वरित काळामध्ये अ, प्रचार कशा पद्धतीने करायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला अ, मशाल ही हे चिन्ह लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे, याचा सर्व आम्ही या ठिकाणी बैठकीत आढावा घेतला. नाही झालं नाही. आता काल परवापासून आता अजून एक काहीतरी वेगळं नाव चालू झालेलं आहे असं ऐकलं, तुम्हाला पण माहितीच असेल. परंतु नक्कीच आम्ही अ, प्रचारामध्ये नक्कीच आघाडी घेतलेली आहे. आमची महाविकास आघाडी आणि आमची प्रकाश प्रचारात पण आघाडी आहे आणि आमचे दोन टप्पे झालेले आहेत. आणि आता तिसरा जो महत्वाचा जो टप्पा जो आहे अधिसूचना झाली झाल्यानंतरचा, तो सुद्धा आता आम्ही चालू करतोय. दोन मे रोजी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या आशीर्वादाने मी फॉर्म सुद्धा भरणार आहे आणि त्यावेळी सुद्धा अ, त्यावेळेला मला आशीर्वाद देण्यासाठी सर्व या ठिकाणचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
Aamhimumbaikar चोवीस तास या ऑनलाईन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व बेल आयकॉनचे बटन क्लिक करण्यास विसरू नका.